अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प चर्चेमध्ये राहण्याची एकही संधी सोडत नाहीत. ते अक्षरशः संधी ओढून आणतात किंवा संधी निर्माण करतात असं चित्र सध्या दिसतंय. आता बघा, टॅरिफ वॉरचा विषय मागं पडलेला आहे, चीनचा विषय मागं पडलेला आहे, युक्रेन युद्धाचा विषय मागं पडलेला आहे, इराणचा विषय मागं पडलेला आहे, कागदपत्र नसणाऱ्यांना त्यांच्या त्यांच्या देशामध्ये परत पाठवण्याचा त्यांच्या इथला विषय मागं पडलेला आहे आणि आता एका नवीन विषयाला ट्रम्प यांनी हात घातलेला आहे, तो म्हणजे अमेरिकेमध्ये शिकणाऱ्या परदेशी विद्यार्थ्यांचा. नवीन जो आदेश ट्रम्प प्रशासनाने दिलेला आहे त्याच्यानुसार एखाद्या परदेशी विद्यार्थ्यानं जो अमेरिकेमध्ये शिकतोय त्यानं सूचना न देता त्याचं शिक्षण थांबवलं तर त्या विद्यार्थ्याचा विद्यार्थी व्हिसा रद्द करण्यात येणार असल्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे. हार्वर्ड विद्यापीठासंदर्भातली बातमी ताजी असतानाच हा एक नवीन निर्णय घेण्याच्या तयारीमध्ये ट्रम्प प्रशासन दिसतंय आणि याच्यामुळं जगभरातील विद्यार्थ्यांना आकर्षित करणाऱ्या अमेरिकेला हे विद्यार्थी का नकोसे झालेले आहेत असा प्रश्न निर्माण होतो. आणि आज याच प्रश्नाचं उत्तर आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. सोबतच जर का अमेरिका नाही तर विद्यार्थ्यांसमोर इतर कोणत्या देशांचे पर्याय आहेत ते जाणून घेऊयात आणि या स्पर्धेमध्ये भारत कुठे आहे, भारतासमोर कोणकोणत्या संधी आहेत याही विषयावरती आपण प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम ट्रम्प प्रशासन कोणता निर्णय घेण्याच्या तयारीमध्ये आहे, त्यांनी काय निवेदन प्रसिद्ध केलेलं आहे ते सांगतो. अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये परदेशी विद्यार्थी शिक्षणासाठी येत असतात आणि आता जर का या विद्यार्थ्यांनी कोणतीही माहिती न देता, कोणतीही सूचना न देता त्यांचा अभ्यासक्रम सोडला तर त्यांचा विद्यार्थी व्हिसा रद्द होऊ शकतो. तसंच भविष्यामध्ये अशा विद्यार्थ्यांना अमेरिकन व्हिसा सुद्धा मिळणार नाही. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी त्यांच्या व्हिसाच्या अटींचं पालन करावं आणि कोणत्याही समस्या टाळण्यासाठी योग्य ते सहकार्य करावं असं अधिकृत निवेदन भारतातील अमेरिकन दूतावासानं प्रसिद्ध केलेलं आहे. हार्वर्ड विद्यापीठासंदर्भातली स्टोरी आपण काही दिवसांपूर्वी सांगितली होती. त्याच्यामध्ये आपण म्हणालो होतो की तिथे काही परदेशी विद्यार्थ्यांनी पॅलेस्टाईनच्या समर्थनार्थ झालेल्या निदर्शनांमध्ये सहभाग घेतला होता. त्याच्यामुळे संपूर्ण हार्वर्ड विद्यापीठावरतीच ट्रम्प प्रशासनानं कारवाई केलेली होती. त्यांचा जो परदेशी विद्यार्थ्यांना घेण्यासाठीचा प्रोग्राम जो आहे तो रद्द करणार, त्या संदर्भातलं सर्टिफिकेट रद्द करणार असल्याचा निर्णय ट्रम्प प्रशासनाने घेतलेला होता. नंतर कोर्टानं त्यांचा तो निर्णय जो आहे तो साईडलाईन केलेला होता. तरी सुद्धा फार महत्त्वाचा विषय शिक्षण या विषयाला धरून अमेरिकेमध्ये सुरू आहे. अमेरिकेमध्ये शिक्षणासाठी येणारे परदेशी विद्यार्थ्यांनी जर का वाहतूक नियमांचं उल्लंघन केलेलं असेल किंवा व्हिसासाठीच्या ज्या त्यांच्या अटी आहेत त्यांचं जर का उल्लंघन केलेलं असेल तर अशा विद्यार्थ्यांवरती ट्रम्प प्रशासन कडक कारवाई करत आहे आणि अनेक विद्यार्थ्यांचे व्हिसा कोणतीही पूर्वसूचना न देता अचानक रद्द सुद्धा केले जात आहेत. अमेरिकेमध्ये तब्बल तीन लाखाहून अधिक भारतीय विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि या सर्व विद्यार्थ्यांसाठी ट्रम्प प्रशासनाने घेतलेला हा निर्णय धोकादायक असल्याचं सांगितलं जात आहे. अमेरिकेमध्ये येणारे आंतरराष्ट्रीय विद्यार्थी हे स्टुडंट एक्सचेंज प्रोग्रामचा भाग असतात. तसंच हे विद्यार्थी F एम आणि जे या व्हिसा श्रेणीमधून येतात. ट्रम्प प्रशासनानं परदेशी विद्यार्थ्यांसाठी नवीन व्हिसा मुलाखतींवरती सुद्धा बंदी घातलेली आहे. ते या विद्यार्थ्यांसाठी नवीन मुलाखतीचं वेळापत्रक तयार करणार आहेत आणि याच्या आधी त्या विद्यार्थ्यांच्या सोशल मीडिया प्रोफाईलची ते कडक तपासणी करणार आहेत आणि मगच त्यांना व्हिसासाठी अपॉइंटमेंट दिली जाणार आहे. आता या सोशल मीडिया प्रोफाईल चेकिंगमध्ये विद्यार्थ्यांचं इंस्टाग्राम, टिकटॉक, ट्विटरवरती त्यांनी केलेल्या पोस्ट, यासोबतच कमेंट्स, लाईक, शेअर्स या सगळ्यांची चौकशी केली जाणार आहे, जेणेकरून अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण होईल असा कंटेंट तिथे नसेल आणि तसे विद्यार्थी, तशी पार्श्वभूमी असलेले विद्यार्थी अमेरिकेमध्ये येणार नाहीत. थोडक्यात ट्रम्प प्रशासन परदेशी विद्यार्थ्यांसंदर्भात अगदी टफ स्टँड घेताना दिसून येते. आता या सर्व गोष्टीमागे अमेरिकेचं इस्रायलवरती असलेलं प्रेम तर आहेच, पण याही पलीकडे जाऊन अमेरिकेसाठी कायदा आणि नियम यासोबतच विसाचा होत असलेला दुरुपयोग या सर्वच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ट्रम्प प्रशासनाचं स्पष्ट मत असं आहे की तुम्ही तुमच्या विसासाठी असलेले, त्यातल्या त्यात विद्यार्थ्यांसाठी असलेले सर्व नियम पाळायला हवेत. उदाहरणार्थ जर का एफ वन हा व्हिसा असेल तर एक महत्त्वाचा नियम या व्हिसासाठी असतो की विद्यार्थ्यांनी क्लासमध्ये जायलाच हवं आणि फुल टाइम कॉलेजमध्ये असायला हवं. आणि जर का एखादा विद्यार्थी क्लास स्किप करत असेल किंवा त्याने एखादा क्लास ड्रॉप केला तर तो नियमाचा भंग होतो. दुसरा मुद्दा असा आहे की खूप सारे विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठीच्या असलेल्या व्हिसावरती अमेरिकेमध्ये येतात पण शिक्षण घेत नाहीत आणि फक्त अमेरिकेमध्ये एंट्री करण्यासाठी या व्हिसाचा वापर करतात. तसंच हे विद्यार्थी नंतरच्या काळामध्ये अमेरिकेमध्येच राहतात आणि अमेरिकेमध्ये कुठेतरी जॉबसुद्धा ते शोधतात, सेटल होण्याचा प्रयत्न करतात, जे अमेरिकेला थांबवायचं आहे. अमेरिकेमध्ये कोण राहणार आणि कोणाला राहू द्यायचं याविषयी ट्रम्प प्रशासन दिवसेंदिवस कडक धोरण अवलंबत आहे आणि त्याच्यामुळं बाहेरून येणाऱ्या प्रत्येकानं कायद्याचं पालन करणं गरजेचं झालेलं आहे. जर का एखाद्या विद्यार्थ्यानं त्याच्यासाठी असलेले नियम तोडले तर काय, तर त्या विद्यार्थ्याचा व्हिसा तात्काळ रद्द होऊ शकतो. त्या विद्यार्थ्याला तातडीनं अमेरिका सोडावं लागू शकतं आणि भविष्यामध्ये त्या विद्यार्थ्याला अमेरिकेचा व्हिसा मिळणं सुद्धा प्रचंड अवघड होऊन जाईल. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी रेग्युलर कॉलेज अटेंड करणं गरजेचं आहे, फुल टाईम अटेंड करणं गरजेचं आहे. जर का त्या विद्यार्थ्याला अगदी सुट्टी किंवा ब्रेक जर का घ्यायचा असेल तर त्या संदर्भात कॉलेज प्रशासनाला कळवावं लागेल, असं एकूण सध्याचं चित्र आहे. आता विद्यार्थ्यांना का टार्गेट केलं जाते हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. ट्रम्प यांच्यासाठी अमेरिका फर्स्ट हे धोरण फार महत्त्वाचं आहे. अमेरिकेमध्ये आलेले स्थलांतरित तसंच बेकायदेशीरपणे राहणारे लोक यांच्या विरोधात त्यांनी कारवाई सुरू केलेली आहे. अगदी ज्यावेळेस प्रचार सुरू होता तेव्हा सुद्धा त्यांनी त्या संदर्भातलं त्यांचं धोरण काय असेल हे स्पष्ट केले होतं. अमेरिकेमध्ये असाल तर अमेरिकेतील नियमांचं पालन करावंच लागेल हे त्यांचं धोरण आहे. शिक्षणासाठी असलेले जे विद्यार्थी आहेत त्यांनी आंदोलनांमध्ये भाग घेऊन अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण करू नये असं त्यांचं स्पष्ट मत आहे. आणि याच विषयाचा अजून एक असा अँगल आहे की बहुतांश परदेशी विद्यार्थी अमेरिकेमध्ये येतात आणि नंतर अमेरिकेमध्ये सेटल होतात आणि याच्यामुळे अमेरिकन नागरिकांचे जॉब त्यांना मिळतात आणि हे ट्रम्प प्रशासनाला कुठेतरी जाऊन थांबवायचं आहे.
त्यांना अमेरिकन नागरिकांसाठी नोकऱ्या हव्या आहेत आणि सध्याची एकूण आर्थिक हालाकीची परिस्थिती बघता अमेरिकेतील नागरिकांचं हित यासाठी ट्रम्प आग्रही आहेत असं सांगितलं जात आहे. याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कमीत कमी परदेशी विद्यार्थी कसे येतील आणि याच्यासोबतच जास्तीत जास्त अमेरिकन नागरिकांना कशा नोकऱ्या मिळतील याच्यासाठी हे प्रशासन प्रयत्न करते. भारतीय विद्यार्थ्यांच्या दृष्टीने जर या आपण विषयाकडे बघितलं तर आपल्या लक्षात येईल की येणाऱ्या काळामध्ये या विद्यार्थ्यांचं बॅकग्राऊंड चेक अगदी कठोरपणे केलं जाणार आहे. हे विद्यार्थी काय बघतात, काय शेअर करतात, कशावरती कमेंट करतात, काय कमेंट करतात, कशाला फॉलो करतात, हे सर्व काही महत्त्वाचं होणार आहे. आणि हा सोशल मीडिया जो आहे तो आता विद्यार्थ्यांचा शत्रू म्हणून सुद्धा समोर येऊ शकतो. या विद्यार्थ्यांना जर का अमेरिकेमध्ये जाऊन मोठ्या नोकऱ्या मिळवायच्या असतील तर त्या स्वप्नाचा भंग या छोट्याशा गोष्टीमुळे होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळे या विद्यार्थ्यांना आता नवीन देशांमध्ये संधी शोधाव्या लागतील आणि पहिल्यांदा भारतामध्ये त्यांना संधी शोधावी लागेल. ट्रम्प यांच्या दृष्टीने जर का बघायला गेलं तर ही त्यांची स्ट्रॅटजीच आहे असं आपल्या लक्षात येईल. हा त्यांच्या पॉलिटिकल ब्रँडिंगचा एक पार्ट आहे. त्यांना स्वतःची इमेज एक स्ट्रॉंगमन लीडर म्हणून अमेरिकन नागरिकांमध्ये आणि एकूण जगामध्ये प्रस्थापित करायची आहे. लोकांवरती त्यांना ते त्यांची इमेज ठसवायची आहे. त्यांना मीडियाचं अटेन्शन हवं असतं. काय मीडिया अटेन्शन हवंय? त्यांनी प्रत्येक वेळेस केलेलं जे स्टेटमेंट आहे हे जगभरामध्ये हेडलाईन होताना दिसून येते. त्यांना हे चांगलंच कळतं की कॉन्ट्रोवर्सी म्हणजे फुकटची पब्लिसिटी आहे आणि विशेष म्हणजे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर सुद्धा त्यांना हा पब्लिसिटीचा मोह सुटलेला नाही. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जगभरातील सर्व नेते करतात, इनफॅक्ट आपल्या देशामध्ये सुद्धा आपल्याला दिसून येतं, ते म्हणजे अमेरिकेतल्या सर्व प्रॉब्लेम्सला बाहेरचे लोक जबाबदार आहेत असं एकदा सांगितलं किंवा असं एकदा नॅरेटिव्ह सेट केलं की मग जे मूळ मुद्दे आहेत, उदाहरणार्थ महागाई, बेरोजगारी, आरोग्याच्या समस्या, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट याच्यावरचं लक्ष हटवता येतं. या संदर्भातली चर्चा जी आहे ही चर्चा बाजूला ठेवून बाकीच्याच मुद्द्यांवरती चर्चा घडवून आणता येते. तसंच ते या भूमिकेद्वारे इतर देशांवरती सुद्धा दबाव निर्माण करतायत, इतर देशांना डॉमिनेट करतायत आणि त्यांचं सरळ सरळ म्हणणं असं आहे की if you are not tough they won't respect you. आणि हे सगळं रिस्पेक्टसाठी सुद्धा चालू आहे. ट्रम्प यांच्या या धोरणाचा अमेरिकेतील अनेक विद्यापीठांनी विरोध केलेला आहे. ही विद्यापीठं ग्लोबल व्हॅल्यूज, डायव्हर्सिटी, हवामान बदल यांसारख्या मुद्द्यांवरती अतिशय आग्रही आहेत. या विद्यापीठांचा जो बेस आहे म्हणजे परदेशी विद्यार्थी ज्याच्यातून त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फंडिंग मिळतं, यासोबतच इन्फ्लुएन्स सुद्धा जो त्यांचा आहे, या सगळ्यांना ट्रम्प प्रशासनानं धक्का लावलेला आहे. आता ट्रम्प यांची ही जी एकूण भूमिका आहे शिक्षणासंदर्भातली, याच्यामुळे इतर देशांसाठी मात्र संधी निर्माण झालेली आहे. आता याच्यामध्ये क्रमांक एक वरती आहे कॅनडा. त्यांच्या इथं विद्यार्थ्यांना अगदी सहजपणे स्टुडंट व्हिसा मिळतो, वर्क परमिट मिळतं, यासोबतच कॅनडामध्ये कायमस्वरूपी स्थायिकसुद्धा होता येतं. Toronto university, U B C university किंवा मॅकगिल युनिव्हर्सिटीमध्ये टॉप क्वालिटीचं एज्युकेशन दिलं जातं. भारताचे जवळपास तीन साडेतीन लाख विद्यार्थी कॅनडामध्ये शिक्षण घेतात. याच्यानंतर क्रमांक लागतो ऑस्ट्रेलिया, मग ब्रिटन, मग जर्मनी, मग फ्रान्स, नेदरलँड, सिंगापूर. आता या शर्यतीमध्ये भारत अजून तरी टॉप लीगमध्ये नाहीये. या एकूण विषयावरती आम्ही आंतरराष्ट्रीय प्रश्नांचे अभ्यासक आणि हायर एज्युकेशनचे जे इन्चार्ज डायरेक्टर आहेत शैलेंद्र देवळणकर यांच्यासोबत चर्चा केली असता त्यांनी अमेरिकेने जे एकूण धोरण अवलंबलेलं आहे त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भारताला मोठ्या प्रमाणामध्ये संधी असल्याचं सांगितलंय. ही संधी साध्य करण्यासाठी भारताला येथील उच्च शिक्षणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पैसा खर्च करावा लागेल, इन्फ्रास्ट्रक्चर उभं करावं लागेल, ग्लोबल ब्रँड बनवावे लागतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिसर्च आणि डेव्हलपमेंट यासाठी फंडिंग करावं लागेल. त्यांनी सांगितलं की भारतातील एज्युकेशन संदर्भातली इंडस्ट्री ही तब्बल एकशे बहात्तर अब्जाची आहे आणि याच्यातील हायर एज्युकेशन संदर्भातली जवळपास बहात्तर अब्जासाठीची आहे. भारतातून जाणारे जे अकरा लाख विद्यार्थी आहेत हे परदेशामध्ये शिक्षण घेण्यासाठी जातात, ते मूळतः जातात कुठं? अमेरिका, कॅनडा, जर्मनी यांसारख्या देशांमध्ये जातात. आता ह्याच्यातील विद्यार्थ्यांना जर का भारतामध्ये थांबवायचं असेल, हा ब्रेन ड्रेन होण्यापासून जर का आपल्याला रोखायचं असेल तर भारतामध्येच वर्ल्ड क्लास इन्फ्रास्ट्रक्चर आणि वर्ल्ड क्लास एज्युकेशन आपल्याला द्यावं लागणार आहे, तर हे विद्यार्थी भारतामध्ये निश्चितपणे थांबतील. आणि यासोबतच न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमातून सरकारनं त्या दृष्टीनं पावलं टाकायला सुरुवात केलेली असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आता बघा, भारतामध्ये I I T आहेत, I I am आहेत, इंजिनिअरिंग, I T, medicine यासोबतच इंग्रजी भाषेवरती प्रभुत्व असलेले विद्यार्थी आहेत आणि न्यू एज्युकेशन पॉलिसी जी आहे हे भारतासाठीचे सगळ्यात स्ट्रॉंग मुद्दे आहेत. तरीसुद्धा भारतामध्ये परदेशी विद्यार्थ्यांचं प्रमाण हे अवघं पन्नास हजार इतकं आहे आणि हेच अमेरिकेमध्ये दहा लाख आहे, कॅनडामध्ये आठ लाख आणि ब्रिटनमध्ये सहा लाख. I I T आणि I I am याच्या पलीकडे इतर विद्यापीठांची नावं बाहेरील विद्यार्थ्यांना माहिती नाहीत आणि जर का नावच माहिती नाही तर मग शिक्षणावरती मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करून नोकरी मिळेल का, एकूण आपल्याला या ठिकाणी ग्लोबल प्रेझेन्स मिळेल का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे बघा, जर का एखादा विद्यार्थी अमेरिकेमध्ये जाऊन शिकला तर त्याला उपलब्ध होणारी संधी, त्याला उपलब्ध होणारा पैसा याच्याशी तुलना करता एखादा विद्यार्थी भारतामध्ये येऊन शिकला, त्याला उपलब्ध होणारी संधी, उपलब्ध होणारा पैसा याच्यामध्ये मोठी तफावत असल्याचं तज्ज्ञ सांगतात. आउटडेटेड टीचिंग हे फार महत्त्वाचा मुद्दा आहे. सिलेबस आउटडेटेड आहे, प्रॅक्टिकल एक्सपोजर फार कमी आहे आणि घोका आणि ओका हे अजूनही सोडायला कोणीही तयार नाही. न्यू एज्युकेशन पॉलिसीमध्ये निश्चितपणे गोष्टी बदलू शकतात. रिसर्चसाठीची इकोसिस्टीम जी आहे ती इकोसिस्टीम पूरक नाही आहे, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये गॅप आहे, आपल्याच देशातल्या डायव्हर्सिटीसोबत आपला झगडा सुरू आहे. मग अशा परिस्थितीमध्ये परदेशी विद्यार्थ्यांना कसं सामावून घेणार, ते नेमके कसे येणार?
हाही फार महत्त्वाचा प्रश्न आहे. विद्यार्थ्यांसाठी शिक्षणासोबतच ग्लोबल एक्सपोजर, ग्लोबल नेटवर्किंग हे सुद्धा महत्त्वाचं आहे, जे इथं मिळेल हे खात्रीनं सांगता येणार नाही असं अभ्यासक सांगतात. पण निश्चितपणे भारतानं जर का या विषयामध्ये लाँग टर्मसाठीचा प्लॅन केला तर भारत शिक्षणासाठीचं जागतिक केंद्र निश्चितपणे बनू शकतो असं तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे, तसा विश्वास त्यांनी दिलेला आहे. तुर्तास उद्या ट्रम्प अजून कोणता निर्णय घेतील याची वाट बघण्याशिवाय आपल्या हातामध्ये काही नाहीये. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा थोडं विसरू नका. धन्यवाद.